रवाना करण्यात आलेली आहे आणि आता लोकांना वाचवणं आणि सुखरूप ठिकाणी हलवणं ही प्रायोरिटी आहे आणि त्यासाठी काम सुरू करण्यात आलेलं आहे, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यूज एटीन लोकमतला नुकतीच एक्सक्लुझिव्ह माहिती दिली.
आता एक मिनिट.
पुण्यातलं एकतानगर पूर्णपणे जलमय झालंय आणि आता लोकांच्या छातीपर्यंत पाणी येईल इतकं पाणी आता जमा झालेलं आहे. पाण्याचा विसर्ग रात्री लोक झोपेत असताना वाढलेला आहे आणि त्यामुळेच ही सगळी पूरपरिस्थिती निर्माण झाली. विरोधक देखील ओरडतायत की कोणतीही उपाययोजना आणि त्या संदर्भातली बैठक पुण्यामध्ये जराशी काही पूरपरिस्थिती निर्माण झाली तर काय करावं यासाठी कोणतंही नियोजन नव्हतं आणि म्हणूनच आता ही आयत्या वेळेला ही परिस्थिती उद्भवली आहे. पुणे महानगरपालिकेकडे आज पहाटेपासून कोणतीही बोट नव्हती साध्या लोकांना रेस्क्यू करण्यासाठी आणि म्हणूनच जे काही लोकप्रतिनिधी तिथे येत आहेत तेही काही करू शकत नव्हते. या ज्या जे लोक या पुरामध्ये अडकलेले आहेत, पाण्याचा प्रवाह इतका होता की अग्निशमन दलाचे जे जवान आले होते ते देखील या बोटीच्या साहाय्यानं काहीही करू शकले नाहीत. आता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार एनडीआरएफची टीम रवाना करण्यात आलेली आहे आणि आता लोकांना रेस्क्यू करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. ही जी परिस्थिती आपण पुण्यामध्ये आणि सिंहगड रोडच्या या सगळ्या सोसायट्यांमध्ये बघतोय तीच परिस्थिती आता पिंपरी चिंचवड आणि त्याचसोबत रायगड जिल्ह्यात सुद्धा आहे, कारण रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेचसे भाग सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या प्रामुख्यानं रोहा, अष्टमी हे सगळे भाग आहेत. नगर परिषद भाग रोहाचा हा पूर्णपणे पाण्याखाली आहे. रायगडमध्ये पूर्णपणे भीषण परिस्थिती, तशीच ही पुण्यातल्या सिंहगड रोडवरची सुद्धा. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे सकाळपासून तिथे आहेत उपस्थित, या सगळ्या परिस्थितीचा आढावा आपल्यापर्यंत पोहोचवतायत. रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय ऍक्च्युअल आता एनडीआरएफ कडून. वैभव, काय आताची स्थिती?
श्वेता, पुण्यातल्या निंबूजनगर परिसरातली ही दृश्य आहेत. रेस्क्यू ऑपरेशन रेस्क्यू ऑपरेशन करून या सगळ्यांना बाहेर काढण्यात येते. अग्निशमन दलाचे जवान जे बोट घेऊन आतमध्ये गेलेले होते, लहान मुलांना आणि महिलांना रेस्क्यू करून आणण्यात आलेलं आहे. जवळपास कमरे इतकं पाणी आहे. मंडळाचे सदस्य सुद्धा आहेत आणि फायर ब्रिगेडचे जवान जे आहेत यांच्या मदतीनं या बोटीतनं या लोकांना रेस्क्यू करून आणलेले आहे. जवळपास पाच ते सहा लहान मुलं आहेत आणि या अग्निशमन दलाच्या जवानांना आपण विचारूया, आणखी किती लोक आहेत आतमध्ये?
अजून भरपूर लोक आहेत.
बरेच लोक आहेत.
तुम्हाला आणखी रिसोर्सेस लागतील इथं?
हो,
बोटी आणखी लागतील, लोक लागतील आणखी?
बोट लोक लागतील, मॅनपॉवर. एक दोन मिनिट फक्त मला लोकांना बाहेर घेऊ द्या.
ठीक आहे, आपण श्वेता परिस्थिती पाहतोय आपण. अग्निशमन दलाचे जवान सुद्धा हे मान्य करतायत, त्यांना आणखी इथं मदतीची गरज आहे, लोक आणखी लागतील इथं. बोटीच्या संदर्भ बोटी बोटी ज्या आहेत रेस्क्यूसाठी त्या सुद्धा आणखी बोटींची संख्या वाढवण्याची गरज आहे आणि महत्वाचं म्हणजे मॅनपॉवर वाढवण्याची गरज आहे. केवळ तीन चार अग्निशमन दलाच्या जवानांवरती इथलं रेस्क्यू जे आहे ते सुरू आहे. स्थानिक कार्यकर्ते आहेत गणेश मंडळांचे, ते रेस्क्यू करतायत. काही इमारतींमध्ये पहिल्या मजल्यापर्यंत पाणी जे आहे ते गेलेले आहे आणि घरातलं नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती झाले. मात्र सुरुवातीला आता तुर्तास केवळ लोकांचे जीव वाचवण्याला प्राधान्य राहील असं प्रशासनाकडून सांगण्यात येते.
हा बरोबर. आणि
पाऊस.
पाऊस काही थांबायचा.
वैभव, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला तेच सांगितलं की आता फक्त लोकांचे जीव वाचवणं ही प्रायोरिटी आहे आणि त्यासाठी एनडीआरएफ पाठवण्यात आलेला आहे. एनडीआरएफ कडून ऍक्च्युअल काम सुरू झालंय का, कसं सुरू आहे? हा जो निंबजनगर भाग आहे त्याची कशी भौगोलिक परिस्थिती आहे, आजूबाजूला काय नदी नाले आहेत?
हा नदीला अत्यंत लागून असलेला हा सगळा परिसर आहे आणि नदीपात्रातलं पाणी जे आहे ते चाळीस पंचेचाळीस हजार क्युसेक नंतर पाण्याचा प्रवाह जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती नागरी वसाहतींमध्ये येतो. आता त्यातल्या चर्चा करायच्या गोष्टी ज्या आहेत किंवा आता ती वेळ नसली तरी सुद्धा याला प्रामुख्यानं कारण म्हणजे नदीपात्रामध्ये जे एन्क्रोचमेंट होत आहे त्याच्यामुळे पूर्वी सत्तर हजार क्युसेक पाणी सुटल्यानंतर इथं पाणी यायचं असं नागरिक सांगतात किंवा तशा पद्धतीच्या नोंदी आहेत. मात्र आता परिस्थिती ही पंचेचाळीस हजार क्युसेकलाच पाणी जे आहे, चार ते पाच फूट पाणी जे आहे ते या परिसरात भरलंय. या परिसरात आधी कधी पाणी भरलं नव्हतं का?
अगोदर नऊ वर्षापूर्वी भरलेलं पाणी त्याच्यानंतर आता भरले. हे जे ब्रिजचं काम चालू आहे तिथं जो काय राडा रोडा तिथं पडलेला आहे त्या राड्या रोड्यामुळे एवढं पाणी ह्या परिसरामध्ये आता आलेलं आहे.
बरं, ठीक आहे. या लोकांना आतमध्ये का घेऊन चाललेत परत? हा, तुमचा लहान मुलगा आहे का?
हा, माझं बाळ आहे दीड वर्षाचं, ते आईला आणि बाळाला घेऊन येते खाली.
ठीक आहे. हे अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते जात आहेत. तुम्ही जा, थांबू नका, तुम्ही तुम्ही जा, थांबू नका. इथं आणखी आणखी यंत्रणेच्या मदतीची गरज जी आहे ती लागणार आहे. अग्निशमन दलाची आणखी एक गाडी जी आहे ती इथं आलेली दिसते. मात्र काही जणांचे नातेवाईक अडकलेत, लहान मुलं अडकलेली आहेत, त्यांना त्यांना बाहेर काढण्यासाठी हे कुटुंबीय जे आहेत ते भेदरलेले दिसतात किंवा त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या मदतीनं ते पुन्हा आत जाऊन त्यांचं दीड वर्षाचं बाळ जे आहे ते आतमध्ये अडकलेलं आहे, त्याला घेऊन यायसाठी त्या चाललेले आहेत. कुटुंबीय जे आहेत ते चाललेले दिसत आहेत. श्वेता,
तर वैभव सोनावणे आमचे प्रतिनिधी तिथे सतत आहेत उपस्थित आणि कसं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे ह्याची दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतायत. एनडीआरएफ आता पोहोचले. आज सकाळपर्यंत तिथे अग्निशमन दलाचे कर्मचारी काम करत होते रात्रीपासून, मात्र आता एनडीआरएफ पोहोचलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना देखील सांगितलं, लोकांना वाचवणं ही आत्ताची प्राथमिकता आहे आणि म्हणूनच या निंबजनगर भागामध्ये एनडीआरएफ पोहोचलेला आहे. इमारती आहेत, हा सगळा रहिवाशी भाग आहे, मात्र इथे आत्ता कमरेपर्यंत पाणी आहे, अगदी छातीपर्यंत सुद्धा पाणी दिसतंय काही भागामध्ये. रस्त्यावरती जर पुढे पुढे गेलं तर नदीच्या बाजूला असलेला हा भाग आहे. आता साधारण वैभव, इमारती रिकाम्या करण्याचं काम सुरू आहे का? कोणी अजून या इमारतीमध्ये आहे का? सगळ्यांना बाहेर काढलं जातंय का?
पहिल्या मजल्यावरती जे लोक अडकलेले होते किंवा ज्यांच्या घरात पाणी आले ते वरती दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती आता गेलेत. मी थोडी दुरुस्ती करतो, एनडीआरएफ जे आहे ते अजूनपर्यंत इथं पोहोचलेलं नाहीये. केवळ अग्निशमन दलाचे जवान जे आहेत तेच रेस्क्यू रेस्क्यू करताना दिसून येत आहेत. एनडीआरएफच्या टीम्स ज्या आहेत त्या अजूनपर्यंत इथं पोहोचलेल्या नाहीत, मात्र त्यांची अत्यंत आवश्यकता जी आहे ती या परिसरामध्ये. याचं कारण मोटरबोट्स जे आहेत त्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. या पाण्याच्या प्रवाहामध्ये आपण पाहतोय हे प्रवाही पाणी आहे, हे काही साचलेलं नाहीये. पाण्याची पातळी सातत्यानं वाढते आणि पाण्याला वेग सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे या वेगामध्ये मोटर बोट्स ज्या आहेत त्या हातानं ओढून आणणं हे दोन तीन अग्निशमन दलाच्या जवानांना शक्य होत नाहीये. त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते त्यांची मदत करतायत आणि त्याच्या मदतीनं आताशी पहिली फेरी झाली आहे. या बोटीमध्ये चार ते पाच लोकांना रेस्क्यू करून आणण्यात आलेलं आहे. आणखी वेगानं हे रेस्क्यू जे आहे ते करण्याची गरज आहे.
वैभव, तिथे पालकमंत्री अजित पवार कंट्रोल रूम मध्ये बसून सगळा आढावा घेत आहेत.
श्वेता,
दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं एनडीआरएफ पोहोचलंय, मग एनडीआरएफ कुठे पोहोचलंय? वैभव, आपण प्रेक्षकांना दाखवूयात की आता हा नेमका भौगोलिक एरिया, भौगोलिक हा परिसर नेमका कसा आहे निंबजनगर आणि आसपासचा. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण news eighteen lokmat वरती बघतोय, कारण आपल्याला हे दाखवणं गरजेचं आहे की हा भाग नेमका कसा आहे. निळ्या रंगाची ही लाईन दिसते ती पूर्णपणे नदी आहे आणि या नदीच्या आजूबाजूलाच हा निंबजनगर परिसर आहे. त्यामुळे जेव्हा धरणातून पाणी जास्त सोडलं गेलं तेव्हा अर्थातच नदीची पाणी पातळी वाढली आणि हे नदीतलं पाणी हे पात्र सोडून या निंबजनगर भागामध्ये पोहोचलं, जिथे आत्ता छाती इतकं एक माणूस उभा राहिल्यानंतर छाती इतकं पाणी लागेल इतकं पाणी सध्या या निंबजनगर भागामध्ये. नदी परिसर सोडला की लगेच हा भाग आहे आणि तिथे ज्या काही सोसायटी आहेत, आता निंबजनगरच्या आजूबाजूला कोणकोणत्या सोसायटी आहेत, कसा पद्धतीचा हा रहिवाशी भाग आहे, इमारती आपल्याला या गुगल इमेजमध्ये दिसत आहेत आणि त्यामध्ये या इमारतींच्या आसपासच वाहणारी ही नदी आहे आणि याच नदीचं पाणी पात्रा बाहेर आल्यानंतर ज्या सोसायट्यांमध्ये आता आपण पाणी साचलेलं बघतोय त्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि म्हणूनच ही सगळी परिस्थिती पुराची निर्माण झालेली आहे. अर्थात याचं कारण म्हणजे धरणातून सोडलेलं अतिरिक्त पाणी आणि याची पूर्वकल्पना नागरिकांना दिली गेलेली नाही अशी त्यांची तक्रार आहे. अजूनपर्यंत एनडीआरएफचं पथक पोहोचलेलं नाहीये. सध्या तिथे अग्निशमन दलाचे जवानच रेस्क्यू करतायत. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांच्याकडे. वैभव, पुणे महानगरपालिकेकडून जे अनाउन्समेंट पहाटेपासून सुरू आहे, आता काय सांगितलं जात आहे?
वेल्हा, जुन्नरखेड, आंबेगाव हे जे आमचे पश्चिम घाटातले तालुके आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. काही ठिकाणी साधारणपणे दोनशे मिलीमीटर पर्यंत पाऊस आहे. मावळमध्ये साधारणपणे दोनशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे आणि अनप्रेसिडेंटेड पाऊस आहे. आणि मुळामध्ये धरण क्षेत्रात तर आहेच आहे, पण फ्री कॅचमेंटमध्ये म्हणजे धरणाच्या आणि शहराच्या मध्ये जो भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे. त्यामुळे काल कालपासूनच आम्ही अलर्ट द्यायला सुरुवात केली होती. काल साधारणपणे दुपारी नऊ हजार क्युसेकनी खडकवासला धरणामधनं पाणी सोडण्यात आलं होतं. आता साधारणपणे पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार क्युसेकनी पाणी सोडलेलं आहे आणि त्यामुळं फ्री कॅचमेंटमधला पाऊस आणि धरणातनं सोडलेलं पाणी याच्यामुळं पुण्यामधल्या सखल भागामध्ये विशेषतः एकता नगर म्हणजे सिंहगड रोडचा काही भाग, नंतर तुमच्या बावधनमधील काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. येरवड्यामध्ये पण काल मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे त्याही ठिकाणी पाऊस पडलेला आहे. काही पाणी शिर पा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे पाणी शिरलेलं आहे सोसायट्यामध्ये. बालेवाडीतला मुळा नदीवरचा ब्रिज, नंतर संगम रोडवरचा होळकर ब्रिज, हडपसर इथला मुंढवा रोडचा साता ब्रिज, हे काही ब्रिज आणि येरवडा
अहो, वर फसे इथे गेले ना सगळे.
तर गुड मॉर्निंग.
शांतीनगरमधला पण तो ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे.
वो दूसरा और वो तीसरा एटी नाइन पाषाणकर सर का पूरा मिट्टी चला गया.
त्यामुळे या ठिकाणी आम्ही वाहतूक रेस्ट्रिक्ट केलेली आहे. या सर्व भागामध्ये म्हणजे जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ, मुळशी, भोरवेल्ला, आणि खडकवासला धरण क्षेत्रातला भाग, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या सर्व भागातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आम्ही आज सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि पावसाचा एकूण जोर पाहता या भागातील इंडस्ट्रियल जे काही एस्टॅब्लिशमेंट आहेत आणि ऑफिसेस आहेत त्यांनाही आम्ही आता आवाहन करतोय की आपण आपल्या एस्टॅब्लिशमेंटला तुम्ही बंद करा, कारण याच्यामध्ये जर ते लोक अडकून पडले तर अडचण येऊ शकते. त्यामुळं मी हे आवाहन करतो. आता ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी एन डी आर एफची टीम पण पाचारण केलेलं आहे. एन डी आर एफची टीम प्लस पी एम सीचे आणि पी सी एम सीचे फायर ब्रिगेडचे teams with life saving boats वगैरे या पद्धतीनं बचाव कार्य चालू आहे. लो लाईंग एरियाजमध्ये जे लोक सोसायटीमध्ये आहेत.
होता तेव्हा तुम्ही.